नमस्कार. योगासने सोप्या भाषेत, सोप्या शब्दात. आज आपण करणार आहोत आकर्ण धनुरासन. धनुष्यबाणासारखं हे आसन दिसतं, करतानाही तसंच करायचं आहे. मी करून दाखवतो एकदा. सुरुवातीला दोन्ही पाय पसरून बसायचं, दोन्ही पाय जवळ ओढायचे. अशा पद्धतीने जसं आपण ॲरो किंवा बाण पकडतो त्या पद्धतीने अंगठे पकडायचे. एक पाय सरळ करायचा, हे धनुष्यासारखं झालं, आणि दुसऱ्या पायाचा अंगठा त्या कानापाशी आणायचा. सोडताना असं शक्य असेल तर असं, नाहीतर हा टेकवायचा आणि मग पुढे घ्यायचा. पाठ दुखत असेल तर हे आसन करू नका. पाठीमध्ये थोडंसं बेंड व्हायला होतं. ॲरो उचलताना कोपर खालच्या बाजूला नको, कोपर वरच्या बाजूला असावे, म्हणजे ते व्यवस्थित अंगठा आपल्या कानापाशी येईल. धन्यवाद. आजचं आसन होतं आकर्ण धनुरासन.